भक्तिशास्त्रात नामसाधनेला विशेष महत्त्व आहे, म्हणून त्या नामाला अमृत व संजीवन अशी विशेषणे दिली जातात. या नामसाधनेला काळ, वेळ, स्थान, जपमाला कशा कशाची गरज लागत नाही हे जरी खरे असले तरी नाम आणि स्मरण या दोहोंच्या संगमातून नामसाधना सिद्ध होते. जन्मांतरीची पापे जाळून टाकण्याचे सामर्थ्य त्यात आहे. रामनामे वाल्मिकी तरला हा इतिहास आहे. यावरून नामाची सुलभता, प्रभाव व शक्ती सिद्ध होते. नवविधा भक्तीमध्ये नामाला अतिशय महत्त्व आहे. नामे तरला नाही कोण, ऐसा द्या हो निवडून, या प्रश्नातच त्याचे उत्तर व सामर्थ्य आहे. नामसाधना सुलभ आहे. ही साधना इष्ट देवतेच्या नामस्मरणाने केली जाते. काही ठिकाणी यासाठी मंत्राचा जप केला जातो. नुसते नाम हा सुद्धा मंत्र आहे. गुणानुवाद करणारा श्लोक म्हणजे मंत्र असे समजले जाते आणि बीजही लावले जाते. पण केवळ नाम, उदाहरणार्थ श्रीराम या एकाच शब्दाचा जप केला जातो. इष्ट देवतेच्या नामाचा जप भाविक जन आपल्या श्रद्धेप्रमाणे करतात. कोणत्याही नामाचा जप केला तरी तो त्या एका परब्रह्माचा जप ठरतो. शैव, वैष्णव, गाणपत्यशास्त्र, दत्तनाथ आदी असंख्य पंथ हिंदू धर्मात आहेत. आपापल्या पद्धतीने हे लोक इष्ट देवतेची भक्ती साधना करीत असतात. या दैवत मालिकेत श्री दत्त ही देवता ब्रह्मा, विष्णू, शंकराची समन्वयात्मक देवता आहे. दत्त महाराज महान योगी होते. लोककल्याणासाठी त्यांनी अनेक अवतार घेतले. नृसिंह सरस्वती, श्रीपाद वल्लभ आदी अवतार दत्तात्रयांचेच आहेत. आणि गाणगापूर, पिठापूर, नृसिंहवाडी, औदुंबर ही स्थाने दत्तस्थानेच आहेत. या परंपरेतील शेवटचा अवतार अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ असे मानले जाते.
श्री स्वामी समर्थांची भक्ती ही उपासना ही दत्त उपासनाच आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जसा दत्त महाराजांचा महामंत्र आहे, तसा श्री स्वामी समर्थ हा मंत्रही महामंत्र आहे. तो केवळ नाममंत्र आहे. गुण, प्रभाव, शक्ती, ऐश्वर्य आदी कोणत्याही गुणवाचक शब्दाचा त्यात उल्लेख नाही. तो केवळ नाममंत्र आहे. गुण, प्रभाव, शक्ती, ऐश्वर्य आदी कोणत्याही गुणवाचक शब्दाचा त्यात उल्लेख नाही. आहे तो केवळ नाम श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी नाममंत्र आहे. तो अतिशय सामर्थ्य संपन्न मंत्र आहे. अद्भुत शक्तीने तो भरलेला आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी नाममंत्र आहे. त्याचा मौन जप ही प्रार्थना आहे, अर्थपुकार आहे, जवळीक आहे, तन्मयता आहे, स्मरण आहे. स्मरण करण्याकरिता भगवान श्री स्वामी समर्थ धावून जातात असा अनुभव लाखो भाविकांना आहे. हा जप एक संजीवनी आहे. आधी व्याधीचे निरसन सहजपणे होऊन जाते. आधी म्हणजे मानसिक दुःख आणि व्याधी म्हणजे शारीरिक दुःख दोहोंचा नाश स्वामी कृपेने होतो. कृपा प्राप्त होण्यासाठी शरण गेलेच पाहिजे. अपत्ती शरणागती या भक्ती प्रकारात फार मोठी भक्ती आहे. शरणागती स्वतःचे व्यक्तिमत्व त्याच्या चरणी पूर्णत्वाने समर्पित होते. स्वतःचे असे काहीच शिल्लक राहत नाही. ही मानसिक अवस्था सततच्या नामजपाने, स्मरणाने, चिंतनाने प्राप्त होते. म्हणून या भक्तीत सातत्य भाव महत्त्वाचा आहे. मानवी जीवन सध्या फारच धकाधकीचे झाले आहे. अनेक समस्यांनी माणूस बेजार झाला आहे. त्यांना तोंड देण्याची, त्यांच्यावर मात करण्याची शक्ती उपासनेतून, नामजपातून मिळते. नवा उत्साह प्राप्त होतो, जिद्द निर्माण होते. जप जाप्य, पूजा उपासना, भजन हा भाबडेपणा नाही, भोसटपणा नाही, ते परिपूर्ण विज्ञान आहे. श्री स्वामी समर्थ या शब्द समुच्चयातून निर्माण होणाऱ्या ध्वनिलहरी फारच परिणामकारक आहेत. हृदयावर, मेंदूवर त्याचा इष्ट परिणाम घडून येतो. एक आगळे वेगळे समाधान लाभते. चेतनाशक्ती विकसित होते व माणूस एका नव्या उमेदीने, नव्या उत्साहाने जीवनाची वाटचाल करू लागतो.
भक्तीने रसमयता निर्माण होते व ती जीवनाला गतिमान बनवते. योगक्षेमं वहाम्यहम हे पुढाऱ्याचे आश्वासन नाही, ब्रह्मांड नायकाने दिलेले ते अभिवचन आहे. नाद ब्रह्माची उपासना, भजन भगवान श्री स्वामी समर्थांना अतिशय प्रिय आहे. श्री स्वामी समर्थांची सेवा अनेक प्रकारे करता येते. कालानुरूप सेवेचे प्रकार हे बहुविध बनले आहेत. श्री स्वामी समर्थ चरित्र मालिका चॅनल हाही त्यातलाच एक प्रकार आहे. लोकमानसात भक्ती रुजविण्याचा तो एक प्रयत्न आहे. अनेकांच्या जीवनाला दिशा त्यातून मिळू शकते व त्याची दिशा पालटू शकते. ती एक कृतिशील भक्ती आहे. असे आपल्यालाही खूप काही करता येण्यासारखे आहे. करीत रहा, मदत तयार आहे. तू मारलेली हाक ऐकायला श्री स्वामी समर्थ कान लावून बसले आहेत. अंतःकरणातील सर्व भावभावना एकत्र करून स्वतःला विसरून हाक मार, श्री स्वामी समर्थ.